भीमनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते व अमर भीम तरुण मंडळ भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. उपस्थित हंजगी माजी सरपंच उमेशदादा पाटील यांच्या नेतृत्वामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. पंकज मस्के, शशिकांत माने, सुरेश घटकांबळे, माजी डेप्युटी सरपंच कटेप्पा माने, गोपाळ मस्के, कटेप्पा मस्के, गोपाळ सोनकांबळे, राणुषा सोनकांबळे, गेनसिद्ध घटकांबळे, बाबासाहेब माने तसेच इतर पदाधिकारी यांनी प्रवेश केला. यावेळी तंटामुक्त अध्यक्ष बसवराज पाटील, राजशेखर पाटील, अप्पू हचडे, उपसरपंच मोहसिन मुल्ला, सुरेश पाटील, प्रकाश हडपत, रेवणसिद्ध कुंभार, संतोष पाटील, संतोष ममाणे, विकी जाधव, रविराज पाटील, मेहबूब जमादार, बापू पवार, गोविंद पवार, श्रीशैल बिराजदार, बंडू पवार, बाबूशा म्हमाणे तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.